कर्नाटकचे खासदार हेगडे आहेत आणि ते अशा पद्धतीची भूमिका नेहमीच मांडत असतात. एक तर संविधान बदलणं हे काय अधिकृतपणे हेगडे काय बी जे पीचे प्रवक्ते नाही आहेत, ते कार्यकर्ते आहेत. पण संविधान बदलण्याची हिंमत कोणामध्ये नाही आणि संविधान बदलण्याचा विषय नाही. संविधानामध्ये अमेंडमेंट करण्याची तरतूद संसदेकडे आहे आणि आतापर्यंत अनेक कायदे जे आहेत ते अनेक कायदे झालेले आहेत. त्यामुळं संविधान बदलण्याच्या फक्त अफवा आहे, त्यांच्याकडे दुसरा विषय राहिला नाही. त्यामुळे दलित समाजामध्ये, मुस्लिम समाजामध्ये गैरसमज करून त्यांची मतं आपल्या बाजूला वळवण्याचा एक डाव आहे, कुटील डाव आहे, हा काँग्रेस आणि इतर इंडिया आघाडीचा आहे. त्यामुळं तशा प्रचाराने काय त्याला मतदार बळी पडतील असं नाही, फक्त अफवा पसरवण्याचं काम यांचं सुरू आहे आणि आम्ही त्या ठिकाणी आहोत. मी त्या सत्तेमध्ये मोदी साहेबांच्या सोबत आहे. त्यामुळं संविधान बदलण्याचा विषय येत नाही आहे आणि जर असं संविधान बदलण्याची वेळ आली तर मी माझ्या मंत्रिपदाचाही राजीनामा दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु म संविधान बदलण्याचा विषय येत नाही आहे. उलट नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकोणीसमध्ये संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेबांची मी अगोदर सांगितलं तशी अनेक स्मारकाची कामं पूर्ण केलेली आहेत.